जय शंभूराजे. औरंग्याने बुऱ्हाणपुरावर जिझ्या कर लावला आणि ते वसूल करण्यासाठी काकर खानला पाठवले. काकर खानने जिझ्या कर वसूल केला आणि अनेक हिंदूंच्या कत्तली केल्या. हे जेव्हा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना कळलं तेव्हा त्यांनी हंबीरराव मोहितेंसह अनेक मावळ्यांना पाठवलं. त्यांनी अनेक मोगलांच्या कत्तली केल्या, त्यांची संपत्ती लुटली आणि काही मोगलांनी औरंग्याला पत्र लिहिलं, आमची संपत्ती लुटली, आमचा शुक्रवारचा नमाज बंद पाडला. आणि त्यानंतर माघ शुद्ध सप्तमीला म्हणजे 16 जानेवारी 1681ला हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराज झाले. जय शंभूराजे, जय हिंदू राष्ट्र.